प्रशासनाच्या वतीनं राहुरी शहरात अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येणार आहे. प्रशासनाच्या या कारवाईचं आम्ही स्वागत करत आहोत, परंतु प्रशासनानं गोरगरीब लोकांचं अतिक्रमण काढण्या अगोदर धनदांडग्यांचे व मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण काढावेत, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सत्तारभाई शेख यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे. गेल्या 2 महिन्यापासून जिल्ह्यातील श्रीरामपूर, राहता आदी तालुक्यातील अतिक्रमण काढण्यात आले. गेल्या 2 ते 3 दिवसांपासून राहुरी शहरातील अतिक्रमणधारकांना नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे धाबे दणाणले. आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासन सज्ज झालं असल्याची माहिती मिळते. दरम्यान शहरातील गोरगरीब अतिक्रमणधारकांनी आपलं नुकसान होऊ नये म्हणून स्वयंस्फूर्तीनं अतिक्रमण काढून घेतलं. त्यांच्यावर रोजगार बुडवून उपासमारीची वेळ आली आहे, परंतु धनदांडगे व मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण तसंच आहे. शहरातील नवी पेठ, जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक, भगीरथीबाई शाळा रोड परिसरात मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण तसेच बसस्थानक, राज्य महामार्गावरील मुळा नदीपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. प्रशासनानं प्रथम शहरातील पक्के व अनधिकृत अतिक्रमण काढावे. फक्त गोरगरीब अतिक्रमण काढून त्यांच्यावर अन्याय करू नये, तसेच मोठ्या व्यापाऱ्यांना पाठीशी घालू नये, अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सत्तारभाई शेख यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांमधून होत आहे.
राहुरी शहरामध्ये जे 2-3 दिवसापासून अतिक्रमणाचा विषय चालू आहे, प्रशासनाने अतिक्रमण काढण्याची मोहीम हाती घेतलेली आहे. यासाठी प्रशासनाचं आम्ही अभिनंदन करीत आहे, कारण की अतिक्रमणामुळे अनेक ठिकाणी रस्ते वगैरे खूप मोठ्या प्रमाणात ब्लॉक होत आहे. परंतु प्रशासनाने या माध्यमातून जे पक्के अतिक्रमण आहे ते देखील काढले पाहिजे किंवा की फक्त गोरगरिबाचे छोट्या उद्योग व्यवसायाचे नुकसान करून आणि मोठे अतिक्रमण तसे ठेवायचे असा भेदभाव कुठं करू नये, असं आमची प्रशासनाकडे मागणी आहे. तरी प्रशासनाने जे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न म्हणजे चालू आहे, त्याच्यात सरसकट जे काय अतिक्रमण आहे, पक्के असो कच्चे असो, सगळे काढावे अशी आमची विनंती आहे.
VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.